नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mister Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. थंबनेल बघून तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली की पी I C टीसाठी, ठीक आहे, पी I C टीला समजा तुम्हाला स्पॉट राऊंडला जर अप्लाय करायचं असेल तर काय सगळ्या प्रोसेस आहे, या प्रोसेस आपण या व्हिडिओच्या अंतर्गत डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, जसं तुम्ही पी I C T कॉलेजच्या वेबसाईटवर आला, ठीक आहे, इम्पॉर्टंट न्यूज अँड अपडेट्स ही तुमच्याकडे पहिले ब्लिंक होणार. ठीक आहे, तर बिगा बघा बी टेक ॲडमिशन दोन हजार पंचवीस पहिलीच टाईम आहे. Spot round notice for the institute level quota and the against CAP, okay, first year B Tech. ठीक आहे, या नोटीसवर क्लिक केल्यानंतर बघा या पी डी एफच्या अंतर्गत तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार. ठीक आहे, ही पी डी एफ त्यांनी पाच तारखेला पाच सप्टेंबरला टाकलेली आहे. ठीक आहे, ही त्यांची संस्था आहे, ओके, ट्रस्ट, या ट्रस्टच्या अंतर्गत म्हणजे एस टी आर एस या ट्रस्टच्या अंतर्गत Pune Institute of Computer Technology. ठीक आहे, म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमधलं पुण्यातलं एक अतिशय महत्त्वाचं कॉलेज आहे. ठीक आहे, तर बघा first year B Tech admissions in the institute quota and the vacant seats after the all caps. ठीक आहे, अकॅडमिक इयरमध्ये बघा the admission process for the first year B Tech in institutional quota and the vacant seats after the, बघा इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणजे मॅनेजमेंट, येत्या लक्षात, इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणजे मॅनेजमेंट. आणि बघा दुसरा शब्द वापरला आहे and vacant seat after the CAP, म्हणजे कॅप झाल्यानंतर ज्या काही सीट्स भरतात त्याला आपण म्हणतो स्पॉट राऊंड. ठीक आहे, to be conducted through the spot rounds, okay, at P I C T campus as per the schedule display below the accordance with the guidance issued by the C E T cell. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. बघा इथे एक बोल्ड त्यांनी महत्त्वाचा दिलेला आहे. बघा the admission process will be conducted strictly on the basis of P I C T merit number allotted to the candidates apply to P I C T through Google form. ठीक आहे, किंवा on C E T cell portal for the institutional quota on the CAP. मी या अगोदरच एक स्पॉट राऊंडबद्दल एक अपडेट टाकली, त्याच्यातही म्हटलेलं आहे की पी स्पॉट राऊंडसाठी तुम्ही तुमच्या सी ई टीच्या पोर्टलवरून पण अप्लाय करू शकता, अदरवाईज त्या पर्टिक्युलर कॉलेजचा गुगल फॉर्म भरून पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, मग हा बघा vacancy position in institutional quota म्हणजे मॅनेजमेंटसाठी या जागा समजा त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे तुम्हाला, ओके, याचा अर्थ तोच झाला की म्हणजे कॅप राऊंड झाल्यानंतर म्हणजे जे काही सीट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहे ते ते आपल्याला आत्ताच म्हणजे तुम्ही याच्या अगोदर जर माझा लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर तिथं सांगितलेलं आहे की सात तारखेला म्हणजे जे काही सी ई टी सेलकडे स्पॉट राऊंडसाठी फॉर्म आले ती इन्स्टिट्यूटला ट्रान्सफर करणार आहे. आफ्टर that आठ तारखेनंतर, ठीक आहे, म्हणजे ह्या जे काही इन्स्टिट्यूटमध्ये ज्या काही वॅकन्सीचा आफ्टर कॅप यांनी यांच्या वेबसाईटवर अप्लाय करणार. ठीक आहे, बघा rules and process for the admission या सगळ्या महत्त्वाचे मी रूल्स सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा तुम्हाला स्पॉट राऊंडसाठी प्रोसेसिंग फी राहते. बघा those who have applied only in C E T cell portal not paid the application fee shall have to pay दोन हजार. ठीक आहे, हे त्यांची झाली काय म्हणू शकतो प्रोसेसिंग फी झाली. ठीक आहे, सच कॅन्डिडेट्स, ठीक आहे, गुगल फॉर्म, त्यांचा गुगल फॉर्म आपण बघण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, ठीक आहे. बघा, ॲप्लिकेशन फॉर्म फॉर इन्स्टिट्यूशनल किंवा त्यालाच मॅनेजमेंट त्यांनी क्लिअरच केलेला आहे, quota and vacant seats after the CAP rounds. Okay, म्हणजे अगेन्स्ट कॅप म्हणजेच काय, स्पॉट राऊंडसाठी. ठीक आहे, फॉर the academic year दोन हजार पंचवीस सव्वीस अँड फर्स्ट इयर बी टेकवाल्यांसाठी. येतं लक्षात? कॅप फेऱ्यानंतर रिक्त राहिलेल्या जागांसाठी तुम्हाला अर्ज करायचा. नंतर जो गुगल फॉर्म झाला आणि इथं सरळ सरळ त्यांनी म्हटलेलं आहे बघा, eligible aspirants candidate must have to pay the non refundable one time application processing fee दोन हजार before filling out the application form. ठीक आहे, for the advertise tentative schedule of the admission process. ठीक आहे, तिथं आपण काय, this application form is not for. हां, ठीक आहे, या गोष्टी इन्स्ट्रक्शन्स वगैरे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. दोन हजार तुम्हाला प्रोसेसिंग फी भरायचं आहे. ठीक आहे, त्यांनी हे सगळं दिलेलं आहे. ओके, ॲग्री करून तुम्हाला पुढे जायचं आहे. ठीक आहे, आपण काही गोष्टी तिकडे वर भरलेल्याच नाही. येत्या लक्षात? हा गुगल फॉर्म आहे. तुम्हाला जो जो विद्यार्थी स्पॉट राऊंड थ्रू जाण्याचा विचार करत आहे त्याला त्या गोष्टी करायच्या आहे. ठीक आहे, शेड्यूल बघून घ्या आता, शेड्यूल महत्त्वाचा आहे. ठीक आहे, बघा, ॲक्सेप्टन्स ऑफ ॲप्लिकेशन जो काही गुगल फॉर्म आहे तो आठ तारखेपर्यंत आहे. याच्या अगोदर समजा तुम्ही माझ्या चॅनलवरचा लास्ट व्हिडिओ जर बघितला असेल स्पॉट राऊंड बिग अपडेटमध्ये, या सगळ्या गोष्टी मी तिथं क्लिअर केलेल्या आहे की सात तारखेला ते लिस्ट पाठवणार आहेत C E T portal through प्रत्येक इन्स्टिट्यूटला आणि आठ तारखेपर्यंत प्रत्येक इन्स्टिट्यूट स्पॉट राऊंडसाठी रजिस्ट्रेशन करून घेणार आहे. After that provisional merit list या सगळ्या गोष्टी होणार आहे. बघा, display of provisional merit list P I C T नऊ तारखेला. ठीक आहे, म्हणजे आठ तारखेनंतर म्हणजे मंगळवारी नऊ तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काय होणार आहे, डिस्प्ले होणार आहे. मग जो काही ग्रीवेन्स आहे त्या मेरिट लिस्टवर तुम्हाला घ्यायचा आहे तो नऊ तारखेलाच तुम्हाला सकाळी अकरा वाजेपर्यंत करायचा आहे. मग फायनल मेरिट लिस्ट नऊ तारखेलाच ओके साडे अकरापर्यंत होणार आहे. ठीक आहे, मग candidate reporting to P I C T for the spot round, okay, म्हणजे दहा तारखेपासून. ठीक आहे, दहा तारख प्रत्येक कॉलेजचा शेड्यूल लागला आहे. येत्या लक्षात तुम्हाला? पी आय सी टीचा शेड्यू शेड्यूल अलग आहे, सी यू पीचा आहे, व्ही जी टी आहे, वालचंद झालं, पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सगळ्या कॉलेजचा शेड्यूल अलग अलग आहे. ठीक आहे, वेगवेगळा आहे. अरे बा, ठीक आहे. स्पॉट राऊंड पहिल्यासाठी तुम्हाला दहा तारखेला सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान. ठीक आहे, स्पॉट राऊंड वन वेन्यू, ठीक आहे, हे वेन्यू त्याने दिलेलं आहे, कॅम्पस वगैरे दहा तारखेलाच. ठीक आहे, आणि डिस्प्ले ऑफ वॅकन्सी फॉर, हां, म्हणजे समजा जर परतही म्हणजे काही ड्यू टू बेटरमेंट म्हणा, ड्यू टू कॅन्सलेशनमुळे जर काही परत वॅकन्सी जर राहिल्या असेल तर हे सायंकाळी आठ वाजता. ठीक आहे, आणि display of notice for the spot round. ठीक आहे, म्हणजे दहा तारखेला. ओके, समजा काही वॅकन्सी परत राहिल्या तर दहा तारखेला ते नोटीस लावणार आहे त्याच्याबद्दल. ठीक आहे, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहे, email from P I C T having P I C T merit number hard copy. ठीक आहे, original documents with one photocopy, document acknowledgement वगैरे, admission letter issue by the P I C T. ठीक आहे, पेमेंट फीबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा डी डीबद्दल student can pay the fee through the following modes. बघा बघा तुम्ही डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डने भरू शकता, परंतु one point eight eight one point one eight additional charges या भानगडीत पडायचंच नाही आपण. बघा, डी डी करू शकता किंवा pay order. For ease of operation student shall pay the College fee payable through the D D in the name of Pune Institute of Computer Technology in the favour of, ठीक आहे, payable at Pune dot National Schedule Bank, student shall write his full name, ठीक आहे, डी डी थ्रू, ठीक आहे. ह्या हा बेस्ट वे राहील तुमचा, ठीक आहे. आणि काय आहे ना, समजा समजा स्पॉट राऊंडसाठी समजा तुम्ही डी डी तयार करून गेले, परंतु समजा आपले ॲडमिशन नाही झाले तर डी डी कॅन्सल, तुम्हाला पैसे पण रिटर्न मिळते, ठीक आहे. आफ्टर that fee आपण बघून घेऊया, ठीक आहे. आणि एक गोष्ट क्लिअर कट करून टाका. बघा, तुम्ही स्पॉट राऊंड थ्रू ॲडमिशन घेताय, त्याच्यामुळे तुमची कॅप राऊंड सारखीच फी राहणार आहे, ठीक आहे. ही गोष्ट मी यावर एक व्हिडिओ पण टाकलेला आहे, ठीक आहे, तुम्हाला मी दाखवून पण देतो. ही गोष्ट क्लिअर झाली पाहिजे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण स्पॉट राऊंड थ्रू ॲडमिशन घेत नाही आहे. सॉरी, एक मिनिट, फी स्ट्रक्चर पेडिक, ठीक आहे. बघा, ही कॅटेगराईज फी स्ट्रक्चर आहे, जो विद्यार्थी इथं कॅप राऊंड थ्रू लागतो. बघा, आता समजा जर एस सी एस टीची समजा जर एखादा विद्यार्थी आहे, तो कॅप राऊंड थ्रू लागला तर त्याला बारा हजार समथिंग फी आहे, ठीक आहे. समजा तो स्पॉट राऊंड थ्रू पण लागला तर एस सी एस टीसाठी किती फी आहे? बारा हजार सत्तर. त्याच्यामुळे तुम्ही स्पॉट राऊंड म्हणजे कॅप, स्पॉट राऊंड म्हणजे कॅप नाही आहे की नाही, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस नाही, म्हणजे तुम्ही अगेन्स्ट सेंट्रलाइज ॲडमिशन ॲडमिशन प्रोसिजरच्या थ्रू पण लागलं, समजा स्पॉट राऊंड थ्रू लागत असेल तर फीमध्ये काही डिफरन्स नाही. जी फी तुम्हाला कॅप राऊंड थ्रू होती ती नॉन कॅप थ्रू पण आहे. ही गोष्ट मला क्लिअर करायची होती, हे तर लक्षात. ओके, हे इन्स्टिट्यूट ही मॅनेजमेंट फी झाली, ही मॅनेजमेंट फी झाली, ठीक आहे. ओपन कॅटेगरीसाठी बघा एक बत्तीस आहे, इथे पण बघा तुम्ही ओपन कॅटेगरीसाठी काय एक बत्तीस, बघा वर ओपन कॅटेगरी असणार, महाराष्ट्र स्टेट आणि ते वेगवेगळं आहे, ठीक आहे. हे झालं तुमचं फीचं, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिलेल्या आहेत. आता डिफरन्स फी चार्ट, ठीक आहे, याचं काही, ठीक आहे, ह्या जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे, या तुम्हाला वाचून घ्यायच्या, ठीक आहे. ही एक डिटेल प्रोसिजर होती की पी आय सी टीला समजा तुम्हाला स्पॉट राऊंड जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर काय करावं लागतं, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओच्या अंतर्गत तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. Okay, so thank you for watching, see in the next video.